नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता मी इथे बघा तुम्ही, इथे हा कतला मासा आहे. हा किलोवर मिळतो, गोड्या पाण्याचा मासा आहे. इथे चिंच कोमट पाण्यात भिजत ठेवलेली आहे. हा गरम मसाला आहे, धणे पावडर, कांदा खोबऱ्याचं वाटण, हळद, लाल तिखट आहे घरगुती, काश्मीरी पावडर आहे, कोथिंबीर, कांदा. चला तर मग आता आपण ना कालवण करायला सुरुवात करूया. आता मी माझ्या पद्धतीमध्ये कालवण कसं करते ते आपण पाहूयात. हे बघा, इथे मी कढई घेतलेली आहे, आपली नेहमीची कढई आहे. काल मी पनीर पकोड्याची रेसिपी केलेली आहे, यूट्यूबवरती जाऊन बघा तुम्ही माझ्या चॅनलवरती. हे तेल आहे ना, पकोडे जे केले होते मी पनीर पकोडे, त्याचंच हे तेल मी इथे घेतलेले आहे. टाकून न देता आपण ते माशांच्या कालवणाला वापरूया. इथे बघा तीन चमचे मी घेतले या साईजचे. पण त्यामध्ये आता कांदा घालूया. आपण यामध्ये ना आलं लसूण पेस्ट पण घालतोय. मी तुम्हाला ते आलं लसूण पेस्ट दाखवायलाच विसरले. हे बघा, तुम्ही हवं तर तुम्ही शक्यतो माशांना ना आपल्या लसूण चेचून टाकायचा, म्हणजे कसं माशांचा तो वास ना उग्रवास आपल्याला येत नाही. हे बघा, इथे पाहू शकता आपला कांदा चांगला परतलेला आहे, म्हणजे चांगला गुलाबी रंगावरती तो परतून झालेला आहे. आपण आता त्यामध्ये घालूयात कांदा खोबऱ्याचं वाटण. कांदा खोबऱ्याचं वाटण म्हणजे त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि आणि त्यामध्ये आपण घेतलेलं आहे खोबरं. तर इथे बघा, मी आपण पोहे खातो ते तीन चमचे इथे मी वाटण घेतलेलं आहे. आपण मासे कमी आहेत ना, त्यामुळे वाटण मी इथे कमीच घातलेलं आहे. आता मसाला आपला भाजलेला जरी असला तरी आपण तो तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव छान येते. म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत तो भाजून घ्यायचा. त्यामध्येच आपल्याला सुके मसाले आता घालायचे. तर पहिले मी इथे काश्मीरी पावडर घालते, एक चमचा मसाल्यातला चमचा आहे. त्यानंतर इथे मी घरगुती आपला मसाला घालते, हळद, धने पावडर आहे, गरम मसाला. आता आपण हे चांगले मसाले ना ह्यामध्ये परतून घेऊया. आता बघा, आपण ज्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटलं त्या भांड्याला मसाला लागलेला असतो ना, मग त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं. हे बघा, इथे पाणी घेऊन चांगलं ते भांडं असं स्वच्छ धुवून घेतलंय त्याच पाण्यामध्ये, आणि ते पाणी टाकून न देता आपण या मसाल्यांमध्ये घालायचं कधी पण. आणि आता या मसाल्यामध्ये, आता हा मसाला चांगला आहे ना, तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा. इथे ना फक्त एक मिनिट आपल्याला झाकण मारायचं आणि गॅस कमी करायचा, म्हणजे चांगली तरी येते.
हे बघा, इकडे आपल्या मसाल्याने असं तेल सोडलेलं आहे, तरी आली पाहू शकता तुम्ही इथे. मी जो मसाला बनवला आहे ना त्याची रेसिपी पण म्हणजे व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती, प्रमिला तेलंग म्हणून तुम्ही जाऊन बघू शकता. हे बघा, माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, इथे बघू शकता कशी मस्तपैकी तरी वगैरे आली आहे नाही का. हे बघा, आता आपण काय करूया, मासा त्याच्यामध्ये सोडूया. पहिले जरा मासे आहे ना हे आपण चांगले मसाल्यामध्ये चांगले असे परतून घेऊया. मासे ना जरा अलगतच परतायचे, म्हणजे कसं ते नंतर ना असे फुटू शकतात, फुटू शकतात म्हणजे ते मांस वेगळीकडे त्याचं निघू शकतं, म्हणून मासे ना जरा असे अलगतच ते साईडला कराय. आणि आता बघा, आता इथे आपण ह्यामध्ये ना चिंचेचा कोळ घालूया. हे बघा, इथे मी चिंच भिजत ठेवली होती ना, त्याचं बनवून घेतलेलं आहे चिंचेचा कोळ. हे बघा, असं मिक्स करूया. मस्त आंबट आंबट ही भाजी आहे ना, म्हणजे कालवण माशांचं छान लागतं आंबट आंबट. आणि दुपार असेल आणि गरम गरम भात वाफाळलेला आणि त्यावरती माशांचं असं कालवणाचा रस्सा एकदम सुरेख लागतो. पाणी घालते, थंड पाणी आहे, गरम पाणी नाही आहे. तर आता आपल्याला रस्सा कितपत करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी घालू शकता. जर तुम्हाला घट्टसर आवडत असेल तर तुम्ही घट्टसर रस्सा ठेवा, जर आणखीन पातळ हवं असेल तर पातळ करू शकता, असं काही नाही. आणि मासे शिजायला वेळ लागत नाही, पाच मिनिटांमध्ये मासे शिजले जातात. आणि हलक्या हाताने जरा तिला असं परतायचं. हे बघा, थोडी ना कोथिंबीर घालायची शिजताना सुद्धा, म्हणजे कसं कोथिंबीरचा जो स्वाद असतो ना तो माशांमध्ये उतरला जातो आणि छान लागते. तसं आपण वाटणात तर कोथिंबीर घेतलेलंच आहे, तरी पण थोडासा घालायचा. आता काय करायचं आपण, आता ज्यामुळे आपल्या भाजीला चव येणार आहे ते तर मी इथे टाकायला विसरलेच आहे. हे बघा, इथे मी आता मासे आहेत त्या अंदाजाने मी इथे मीठ घेतलेलं आहे, तुम्ही पण तुमच्या अंदाजाने मीठ घ्या, कितपत तुम्ही मीठ खाता येते. कोणाला खा जरा खारट लागतं, कोणाला जरा आळणी लागतं नाही का. हे बघा, आता पाच मिनिटांमध्ये आपले मासे तयार. हे बघा, इथे आपले पाच मिनिट तयार झालेले आहेत आणि इथे आपलं हे बघा हे बघा पाच मिनिट झालेले आहेत आणि आपले इथे माशांचं कालवण पण तयार झालेलं आहे. मासे जास्त शिजवायचे नाही, हे बघा असे अख्खेचे अख्खेच ठेवायचे असतात, मासे शिजायला वेळ लागत नाही ना. बघा, एकदम छान सुगंध असा मस्तपैकी सुटलाय त्या माशांच्या कालवणाचा.
हे बघा कसे अखंड मासे राहिलेत ना, असे मासे राहायला पाहिजे अखंड. हे बघा, हे बघा याच्यावरती थोडासा आपण कोथिंबीर पेरूयात. तो कशी वाटली माशांची रेसिपी नक्की कळवा, एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. बघा किती छान. आणि मासे अख्खे राहण्यासाठी आहे ना पाच मिनिटच शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही आहेत. कसं वाटलं तुम्हाला माशांचं कालवण? नक्की एक लाईक करा. धन्यवाद.